येथील शेतकरी आक्रमक बनले आहेत आणि थेट त्यांनी फलटण येथील महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे कार्यालय या ठिकाणी गाठलेले आहे. या ठिकाणी त्यांच्या काही तक्रारी आहेत, त्या त्यांनी या ठिकाणी इथल्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. कार्यकारी अभियंता महावितरण फलटण याला निवेदन दिलेलं आहे आणि सस्तेवाडी दातेवस्ती येथील कदम डीपी ट्रान्सफॉर्मर याच्या अनुषंगानं त्यांच्या काही मागण्या आहेत, ते आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी शेतकरी मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. ते या ठिकाणी शेतकऱ्यांसमवेत शंभूराज खलाटे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते आहेत, या ठिकाणी धडकले आहेत. काय नेमक्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत हे आपण जाणून घेणार आहोत.
गेल्या 15 दिवसामध्ये दोन वेळा सस्तेवाडी दातेवस्ती येथील कदम डीपी ट्रान्सफॉर्मर हा दोन वेळा जळालेला आहे. 15 दिवसापूर्वी सुरुवातीला ज्या वेळेला बसवला त्यावेळेला तो कसा तरी एक 10-12 तास चालला आणि परत जळाला. त्यानंतर परवाच्या दिवशी सोमवारी संध्याकाळी बसला मला वाटतंय आणि एक अडीच तास चालला आणि जळाला.
1.5 तास.
1.5 तास चालला आणि जळाला. खऱ्या अर्थानं दातेवस्तीवर जे कदम डीपीवरचे शेतकरी आहेत त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे पिण्याचे पाण्याची योजना नाही. त्या ठिकाणी आज 100-150 लोक असतील, 100-150 जनावर असतील, तिथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. त्या ठिकाणी होतकरू तरुणांनी त्या ठिकाणी काही बागा पिकवलेल्या आहेत, जनावरांचा चारा आहे, मका असेल, कडवळ असेल, ही पिकं सगळी धोक्यात आहेत. गेले 20 दिवस झालं ह्या महावितरणच्या सावळ्या गोंधळामुळे त्या ठिकाणी विजेचा खेळखंडोबा झालेला आहे. खऱ्या अर्थानं अधिकारी वर्ग जरी तातडीने या ठिकाणी सहकार्य करत असला तरी निश्चितपणानं जो डीपी या ठिकाणी मागवण्यात येतो तो चांगल्या कंपनीत येतो का, तो व्यवस्थित दुरुस्त झालेला असतो का, ती एजन्सी कोणती आहे आणि ज्या वेळेला ते महावितरणच्या ताब्यामध्ये तुम्ही घेता त्यावेळेला महावितरणचा अधिकारी ते नीट डोळसपणे पाहतो का त्या ठिकाणी झोपा काढतो, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी महावितरणला इशारा देऊ इच्छितो की उद्याच्या काळामध्ये आता तीव्रपणाने उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईची समस्या निर्माण होते, जनावरांना चाऱ्याची समस्या निर्माण होते. उद्याच्या काळामध्ये तुम्ही कसल्याही प्रकारे गाफील राहू नका. दोन पैशाच्या करता बोगस असणाऱ्या कंपन्यांचे जॉब त्या ठिकाणी स्वीकारू नका. असा जर प्रकार उद्याच्या काळात घडला तर आमचा संयमाचा बांध सुटला तर निश्चितपणानं अधिकाऱ्याचं थोबाड काळं केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आणि म्हणून एकदा आम्ही तातडीने या ठिकाणी कदम वस्तीवरचा डीपी बसवावा. त्याचप्रमाणे हे शीतावरून भाताची परीक्षा असं समजून ह्या फलटण विभागामध्ये, ह्या तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी असा सावळा गोंधळ आहे कसल्याही परिस्थितीत तो गोंधळ तातडीने दूर करावा. उद्याच्या काळामध्ये जर शेतकरी अडचणीत आला तर आम्ही ते सहन करणार नाही. आणि या तालुक्यामध्ये जो डीपी चोरीचा प्रश्न आहे, त्या प्रश्नावर आत्ताच कार्यकारी अभियंता यांच्याशी चर्चा झाली. निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये कोणत्या तरी निधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी साखळी किंवा चेनच्या माध्यमातून तो डीपी बांधण्यात येईल. आणि माझ्या माहितीप्रमाणे सस्तेवाडीतला चौधरी डीपी त्या ठिकाणी चोरीचा प्रयत्न अयशस्वी ठरला. ती साखळी आणि चेन बांधल्यामुळे तो अयशस्वी ठरलेला आहे. निश्चितपणानं मी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करतो, जर ते 500-700 रुपयाचं काम असेल तर आपणही आपलं कर्तव्य समजून त्या डीपीची सुरक्षा करण्याच्या करता स्वखर्चातून एक 500-700 हजार रुपयाचा खर्च करून प्रत्येक डीपीवर त्या ठिकाणी साखळी बसवा, चेन बसवा, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये आपल्याला ह्या त्रासाला सामोरं जाता येणार नाही. आता आम्ही जे निवेदन दिलेलं आहे तो डीपी तर तातडीने बसलाच पाहिजे, परंतु ज्या कंपनीने त्या डीपीची बांधणी केलेली आहे, दुरुस्ती केलेली आहे, त्या कंपनीवर कारवाई करून त्या कंपनीला काळ्या यादीत टाका, अशी आम्ही मागणी केलेली आहे. त्याचबरोबर जो अधिकारी एमएसईबीचा, महावितरणचा त्या ठिकाणी तपासणी करतो की हा जॉब आल्यानंतर तो ठीक आहे का, व्यवस्थित आहे का, संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करा, अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये एमएसईबी कडून, अधिकाऱ्यांच्याकडून सुधारणा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
ओके.
किती मिनिटं झाली?
5.